ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग 7वा. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात सुंदर मार्गदर्शन करतात, उपदेश करतात. तो असा: आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे देवाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? देता देवविता नेता नेवविता तो, येथे तुझी सत्ता काय आहे? निमित्त्याचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणूनी व्यर्थ गेला. तुका म्हणे कारे नाशवंतासाठी, देवासवे आटी पाडितोसी. लोकहो, या संसार प्रपंचाच्या प्रवाहात सापडला आहात, वाहत चालला आहात, बुडता आहात, यातून वाचायचं असेल तर जरा उठा, वर या. जेवढ्या त्वरित हे कराल तेवढी लवकर सुटका होईल. देवाला, पांडुरंगाला आधी शरण जा. तो पांडुरंग उदार आहे, दयाळू आहे, करुणा घन आहे. तो कृपा करेल, तुम्हाला वाचवेल, तारील. हाही विचार करा की हा मनुष्य देह जो तुम्हाला लाभला तो देवानं दिलेली देणगी आहे. तो त्याचा त्याला कधीतरी परत करावाच लागणार आहे. जी धनसंपत्ती तुमच्या वाट्याला आली ती कुबेराच्या महालक्ष्मीच्या कृपेनं मिळालेली आहे. देणारा तो आणि नेणाराही तो, तो वेगळाच आहे. तुझ्या मालकीचं इथं खरोखरी काय आहे? तू केवळ निमित्त्याचा धनी आहेस. इथे तुझी सत्ता काहीही नाही. उगाच माझं माझं म्हणून व्यर्थ सारं गोळा करतोयस. जे जमवतो आहेस ते ते सर्व नाशवंतच आहे. या देहावर तुझी काडीचीही सत्ता नाही. देह माझा असेल तर माझी त्याच्यावर सत्ता, अधिकार हवा. माझं त्यानं ऐकायला हवं. साधी सर्दी येऊ नये, खोकला होऊ नये अशी आज्ञा तुम्ही शरीराला देऊन पहा.
शरीर ऐकतं का? मी सदैव तरुणच राहणार, माझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नयेत, दृष्टी मंद होऊ नये, कान ठणठणीत असावेत, एवढं तरी घडतं का? कधीही घडत नाही. तरी आपण या देहाचं कौतुक किती करतो? धन मिळवणं आपल्या प्रयत्नावर, कष्टांवर खरोखरी सगळं अवलंबून आहे का? त्या महालक्ष्मीची, कुबेराची कृपा असेल तर काहीही करा, यशच यश मिळेल. आणि त्यांची अवकृपा असेल तर लाख प्रयत्न करा, हाती काहीही लागत नाही. हे खरं आहे की नाही? मी केलं, माझ्यामुळे झालं, माझ्या प्रयत्नानं हे उभं केलं, ही भाषाच वेडपटपणाची आहे. संतांनी संसाराची आणि स्त्रीची जी टीका केली आहे ती त्यानं त्यांची आसक्ती टाकावी यासाठी केलेली आहे. देवाचा विसर पडतो म्हणून संसार वाईट. मनुष्याला देह लाभला, आयुष्य लाभलं कशासाठी? याचा विसर पडू देऊ नका. तुकाराम महाराज सांगतात, इहलोकीचा हा देहे देव इच्छिताती पाहे, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठ्ठलाचे झालो. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, तुका म्हणे पाठवणी करू स्वर्गाची निशाणी. सच्चिदानंद पदाची प्राप्ती करून घ्यावी हे मनुष्य जन्माचं आद्य प्रयोजन आहे. त्यात धन्यता, कृतार्थता आहे. संसारी गुंतून नेमकं हे उद्दिष्ट विसरलं जातं, म्हणून तो त्याज्य, वाईट. अविवेक वाढवतो तो संसार आणि विवेक जागवतो तो परमार्थ. हे जो बरोबर ओळखतो तो खरा साधक. एवढं सारं ऐकल्यावर प्रश्न विचाराल की आम्ही प्रपंच करावा की करूच नये? समर्थ रामदास स्वामी मार्गदर्शन करतात, प्रपंच करावा नेमक, पहावा परमार्थ विवेक, जेणे करिता उभय लोक संतुष्ट होती. प्रपंच नीती नियमानं जेवढ्यास तेवढाच करावा आणि विवेक वैराग्ययुक्त होऊन परमार्थ करावा. समर्थ असंही सांगतात, प्रपंची जो सावधान तो परमार्थ करील जाण, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा. सावध राहून प्रपंच करावा. अशा सावध साधकांकडूनच परमार्थ केला जाईल. जो खोटारडेपणाने प्रपंच करतो तो परमार्थही खोटाच करणार.
प्रपंच करा, पण थोडं अलिप्त रहा. अंतर्बाह्य लिप्त होऊ नका. आकाश तारकांच्यापासून अलिप्तच असतं ना. आकाश ढगांच्या रंगरूप आकृतीपासून अलिप्त असतं ना, तशीच अलिप्त राहण्याची कला साध्य करा. प्रपंचामधले सर्व भोग माणसाला दीनवाणं करतात, छळतात, वासनेच्या जाळ्यात अडकवून फरफटत नेतात. हे ओळखून वैराग्याचाही आश्रय करता येतो. काळजी आपणच करायची. जीवन स्वैर भोगमय होता कामा नये. जे श्रेयस्कर ते गमावता कामा नये. सज्जनता, सात्विकता टाळून अमंगल जीवन जगू नका. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.